मंडळी नमस्कार, मी नदीम शेख, सरकार एक्सप्रेस बीडमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण पोहोचलो आहे प्रभाग क्रमांक 18मध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार शेख अशफाक भाई आपल्यासोबत आहेत. मुळात जनतेच्या मनातील प्रश्न, जनतेत केलेली सेवा आणि जनतेच्या उरातमध्ये असलेले जे काही वेदना व्यथा आहेत ते आपण प्रस्थापित विस्थापित यंत्रणेसमोर मांडतोय. सरकार एक्सप्रेसच्या माध्यमातून आज आपण प्रभाग क्रमांक 18मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारचे उमेदवार शेख अशफाकभाई आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अशफाकभाई, सर्वप्रथम मी आपलं सरकार एक्सप्रेसमध्ये स्वागत करतो. मला सांगा, जनतेत उतरलाय, ध्येय घेऊन उतरलाय, गर्दी पाहायला मिळते, प्रेम पाहायला मिळते, याचं रूपांतर तुम्हाला यशाच्या कलाटणीमध्ये मिळेल का?
यश मला 100% नाही, 110% मला यश मिळणार है. मैं लोगों में मिलता जुलता आदमी हूँ और आम लोगों में रहता हूँ और लोगों के दुख में सुख में हमेशा मैं रहता, इसलिए मुझे कामयाबी मिलने वाली है, ये यकीनी है.
बरं, याआधी तुम्ही 3 वेळेस नगरसेवक पदावर होतात, भरपूर अशी कामं केली आहेत. कुठली कामे अशी पेंडिंग राहिले, पेंडन्सी आहेत, अनुशेष आहे जो येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये आपण तुम्ही पूर्ण करणार आहात?
वार्ड क्रमांक 18 जो पहला 16 था उसके अंदर ऐसा 80% काम तो मैंने कर ही चुका हूँ. अब 20% काम है जो आने वाले 5 साल में वो करने की कोशिश करूँगा.
2 दिवसाआधी अजित पवारांची ते सभा झाली, त्यांनी प्रचंड असे आश्वासनं दिली, आश्वासनाच्या मागे आश्वासन. आता नुकतंच अजित पवारांची सभा झाली. अजित पवार गटाच्या सर्व उमेदवाराच्या आणि कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद आहे, त्यांनी आश्वासनं दिली आहेत, एक आनंदाची लहर आहे. काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून मिळणारे आश्वासनं पूर्ण होतील का?
हो, ये पूर्ण महाराष्ट्र पाहतात, पूरा महाराष्ट्र देखता है. अजीत दादा जो बोलते, अजीत दादा का वादा, दादा का वादा है, जो काम जो बोलते वही करते और पूरा यकीन है. वो बीड ज़िले के पालक मंत्री होने के नाते वो शहर को, चाहे शहर का नक्शा बदल ही देंगे, ऐसा उनका वादा है. तो लोगों ने यकीन करके राष्ट्रवादी कांग्रेस अजीत पवार गट को कसीर तादाद में चुन के देना चाहिए और शहर का विकास उनके हाथ से कराना चाहिए.
अशफाक भाई, बीडच्या राजकारणामध्ये गेल्या काही गत्यंतर काळात किंवा एक महिन्याच्या काळामध्ये प्रचंड असे बदलाव झालेले दिसत आहे. योगेश क्षीरसागर जे विद्यमान विधानसभा अध्यक्ष आपल्या बीडचे होते, त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. हे गटबाजी तटबाजी जी आहे तुम्ही सगळं सांभाळलेलं आहे. याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जनतेचं प्रेम आणि सगळं सविस्तर तुम्हाला जोडून यशाची कलाटणी आणि यशाचा गुलाल तुमच्या अंगावर पडेल का असं वाटतंय का?
मैं आपको पहले भी बोला कि मैं 100% गुलाल इंशाल्लाह हमारे अंग पे गिरने वाला है. और आपको मालूम है क्षीरसागर जो फैमिली है वो सब मिलजुल कर काम कर रही है.
कोई भी पद आए तो उनके ही घर में आए, ये उनकी पॉलिसी है। जयदत्त अन्ना जब खड़े थे, जब भी संदीप क्षीरसागर चुन के आए थे, योगेश क्षीरसागर खड़े रहे जब भी संदीप क्षीरसागर आए। 40 साल से दूसरों के पास कुछ जाना नहीं, ये उनकी पॉलिसी है। अगर वो चाहते, आपको ये भी मालूम है कि अगर वो चाहते कि मुसलमान को प्रतिनिधि देना चाहते थे, आज है तो मुजीब भाई की जो सास है पार्वताई हमारे, उनको उन्होंने उम्मीदवारी दे सकते थे, लेकिन उन्होंने सिर्फ मुसलमानों के वोट लेना चाहते। जब मुसलमानों को देने की बारी आई तब उनको आता, उनको उनका दिल नहीं चाहता कुछ देना। अगर उन्होंने जिला परिषद में उनका राजूरी जो सर्कल है, उनका होम ग्राउंड एकदम घर है उनका, अगर वहाँ से एक मुस्लिम को टिकट देते तो आज जिला परिषद के मेंबर 30-40 साल पहले नजर आता। लेकिन उनकी जो पॉलिसी है वो मुसलमानों को खाली इस्तेमाल करने की है।
तुम्ही मुस्लिम हा शब्द वापरलाय, समाज वापरलाय. मला म्हणायचं की 35 वर्ष कुठल्या तरी एका बंगल्याच्या अवतीभोवती ही सत्ता घुमत होती, त्यांच्या हातात एक हाती सत्ता होती. मुस्लिमांच्या प्रभागामधील जी काही कामं आहेत ती आजही प्रचंड अशी दुरावस्था पाहायला मिळते. तेलगाव नाक्यापासून जा तुम्ही अचानगरपर्यंत, मोमीनपुरा असेल, गांधीनगर असेल, या सगळ्या भागात मुस्लिमांची झालेली जी दुरावस्था आहे तुमच्या काळामध्ये बदलेल का हो?
आपको ये मालूम है कि बीड़ ज़िले के अंदर और बीड़ तालुके के अंदर क्षीरसागर फैमिली के अलावा कोई अल्टरनेट नहीं था, इसलिए वो चलते गए। अब अल्टरनेट तैयार होने के बाद जैसे ही क्षीरसागर को छोड़े और क्षीरसागर को छोड़ने के बाद अब शहर का विकास होगा, ये पूरा शहर जानता है। अब डायरेक्ट अपने पालक मंत्री कौन है? अजीत दादा है। अजीत दादा पालक मंत्री है, वित्त मंत्री, योगा योगो वित्त मंत्री भी है और महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री भी है। इसलिए ये बीड़ शहर का विकास ये 100% होने वाला है। मैं ऐसी ही आपको इंश्योरेंस देता हूँ।
बरं अशफाक भाई, विरोधी पक्षाकडून तुमच्यावर टीका होत आहे की संग्राम जगताप असेल, पडळकर असेल, मी पाहिलं आहे की फारुख पटेल असेल, भागवत तावरे असेल, अशफाक इनामदार हे असतील, यांनी संग्राम जगतापला बीडमध्ये न येण्यासाठी प्रचंड असा एक संघर्ष केलेला आहे. यावर काय सांगाल की सेक्युलर म्हणून फक्त तुतारीच्या पाठीमागे पळणारा मुस्लिम समाज किंवा दुसरा कुठलाही समाज त्यांना विरोध म्हणून त्यांनी करावा, परंतु जेव्हा वेळ आली तेव्हा तुम्ही त्याचा विरोध केला. सेक्युलर आणि विरोध याच्यावर काय म्हणाल?
हमने उसको रोकने के लिए बहुत कोशिश की है, ये सबको मालूम है, लेकिन उसका हमने गाजा बाजा भी नहीं किए। वो हमारा बीड़ शहर में हम रहते, हमारा वो फ़र्ज़ था कि हमारा शहर हिंदू गंगा जमुना तहजीब का शहर है, हम सब यहाँ पर मिलजुल के रहते हैं, इसलिए यहाँ पर कोई भी आदमी आकर कोई गलत बात ना करे, वो चाहे शिव संग्राम जगताप हो या और कोई भी हो, तो हम उसके बारे में हम उसकी मुखालफत ही करने वाले हैं। लेकिन जो लोग अपने आप को सेकुलर समझते, अपने आप को सेकुलर बता के सेकुलरिज्म का नाटक कर दे, वो लोगों ने एक भी आदमी ने आकर रोड पे ऐसा उनका निषेध नहीं किया या कोई पत्रक नहीं निकाला या उसे रोकने के लिए कोई निवेदन नहीं दिया। हम उस पक्ष में रहने के बाद भी उसको हमने रोक के ही बताए, ये पूरे बीड़ शहरवासियों ने देखे।
सेक्युलर तुम्ही म्हणताय, शरद पवार सेक्युलर पक्ष आहे, तर अजित पवारही सेक्युलरवर चालतात. त्यांची यशवंत नीती, यशवंतराव चव्हाण हे त्यांचं आयडॉल आहे. आजही भाषणामध्ये त्यांनी यशवंत नीती आणि सेक्युलरमध्ये आपलं भाषण केलेलं आहे. मुस्लिमांना आपल्याकडे ओढण्यासाठी त्यांनी प्रचंड असा सेक्युलरिझम्स पुरोगामी तो आपल्याकडे आहे. काय वाटतं, मुस्लिम त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतील का?
साहेब, झाले ना आता सगळे अटक झाले ना. आता तुम्हाला माहीत आहे की आमची जे लढाई आहे ते डायरेक्ट BJP आणि वर्सेस राष्ट्रवादी अशी आहे आणि जे तुतारी येतं ते त्या आमचे रेसमध्ये सुद्धा नाही. तर आमची डायरेक्ट फाईट असल्यामुळे सगळ्यांना माहीत आहे की आमची फाईट कोणासोबत आहे.
बरं, रॅपिड फायरमध्ये तुम्हाला 2-3 प्रश्न विचारतो. कुठल्या 3 मुद्द्यांवर तुम्ही ही निवडणूक लढवता आणि येणाऱ्या काळामध्ये कुठले कामं करणार आपल्या वार्डामध्ये?
आमचा मुद्दा एक नंबर एक आहे की आपला मुद्दा रस्ता नाल्या हे महत्त्वाचं नाही, आपला आहे की लोकांच्या हाताला काम व्हावं. जसं आम्ही आडत मार्केटसारखा एक उद्योग सुरू केला, त्यामुळे आमचे लोकांना 100 ते 200 लोकांना जे रोजगार मिळाला, तसंच एक आता असाच उद्योग आमच्या प्रभागामध्ये व्हावा हे आमची तळमळीची इच्छा आहे आणि आम्ही ते करणारच. मी फारुख पटेल असो, काय माझं सहकार अमर नायकवाड असो, जे त्यांचा मला सहकार्य भेटेल. मी खूप खूप सारी जागा आहे, त्या जागामध्ये आमची इच्छा अशी आहे की ग्राउंड करायचा, बाहर जो है तो उसको है तो कॉम्प्लेक्स करने का, ताकि जो बेरोज़गार हमारे पास के जो बच्चे हैं उनको रोज़गार मिलना, उनके हाथ पे काम मिलना, ये मैं उसके अंदर सब में ज़्यादा काम.
तुम्ही विकासाच्या निकषावर तुम्ही तुमचे मुद्दे मांडलेत. येणाऱ्या 2 तारखेला निवडणूक होते, 3 तारखेला निकाल आहे. काय सांगाल तुमच्या वार्डमधील आणि पूर्ण बीड शहराच्या जनतेसाठी?
मैं पूरे शहरवासियों को ये अदबन गुजारिश करता हूँ कि अजीत दादा के 2 सभा हुए, अजीत दादा ने 2 सभा में भी पूरे शहरवासियों के पूरे मतदानों को रिक्वेस्ट किए, विनती करे कि मुझे लोगों को आपने 35 साल दिए, मुझे आप 5 साल दो. तो मैं भी आप लोगों को ये गुजारिश करता हूँ कि <coughs> अजीत दादा ने 5 साल की जो रिक्वेस्ट की है लोगों ने मानना चाहिए और कसीर तादाद में पूरे शहर में नगर अध्यक्ष के साथ पूरे नगर सेवकों को भारी अक्सरियत से चुन के देना, ऐसी मैं आपके माध्यम से लोगों को गुजारिश करता हूँ.
एक राहिलेला प्रश्न शेवटचा, 1 तारखेला फडणवीस येत आहे, 1 तारखेला फडणवीस साहेब येत आहे, काय वाटतंय?
बीड शहर में जो है तो आपको मैंने पहले कहा कि यहाँ हिंदू मुस्लिम जो है गंगा जमुना तहजीब से रहते हैं. यहाँ पर 40 साल में आज तक बीजेपी का नगर अध्यक्ष चुन के नहीं आया. बीजेपी के जो 1-2 नगर सेवक रहते थे वो नगर अध्यक्ष साहब का एडजस्टमेंट था, जो उन्होंने उनको टिकट देकर उनको चुनकर लाते थे, वरना यहाँ पर बीजेपी का आज तक 40 साल से एक ना आमदार आया, ना नगर अध्यक्ष आया, ना 2 से 3 नगर सेवक आए.
हे होते अशफाक इनामदार साहेब, ज्यांनी सांगितलं आहे की बीड हे जे शहर आहे या शहरामध्ये ज्या पार्टीचा, ज्या पक्षाचा एकही नगरसेवक, 1-2 नगरसेवक असतील त्याचा नगरसेवकापेक्षा नगराध्यक्ष किंवा आमदार झालेला नाही. आपण अशफाक इनामदार यांच्याशी चर्चा केली आहे. मुद्दा होता विकासावर, निकष फक्त आणि फक्त विकास असेल. मी नदीम शेख, SARKAR EXPRESS, Beed. धन्यवाद.